नागपूर येथील वडिलोपार्जित सुमारे तीनशे कोटीच्या संपत्तीच्या वादातून स्वतःच्या सासऱ्याची कट रचून हत्या केल्याप्रकरणी गडचिरोली येथील नगर रचनाकार अर्चना पुट्टेवार पार्लेवार हिच्यासह इतर दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. नागपूर येथील सुभाषनगर परिसरात राहणारे पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा बावीस मे रोजी मानेवाडा चौकाजवळ कारच्या धडकेने मृत्यू झाला होता. त्यांची सुमारे तीनशे कोटींची वडिलोपार्जित संपत्ती असून त्यांच्या कुटुंबात पत्नी शकुंतला, मुलगा डॉक्टर मनीष, सून अर्चना पुट्टेवार व मुलगी आहे. दरम्यान पुरुषोत्तम पुट्टेवार यांची पत्नी शकुंतलाचे ऑपरेशन झाल्यानंतर दवाखान्यातून मुलीच्या घरी जात असताना कारच्या धडकेने पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मृत्यू झाला. सदर अपघाताबाबत पुरुषोत्तम यांच्या चुलत भावाला संशय आल्याने त्यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली व तपासाला वेग आला. तपासाअंती यांच्या घरातील कार चालक सार्थक बागडे याची भूमिका संशयास्पद आढळल्याने चौकशी केली असता सचिन धार्मिक व नीरज निम निमजे उर्फ नायटी यांना पोलिसांनी चौकशीअंती ताब्यात घेतले असता त्यांनी पुरुषोत्तम यांची हत्या केल्याचे उघड झाले. विशेष म्हणजे या प्रकरणात आरोपींनी दिलेल्या बयानानुसार पुरुषोत्तम पुट्टेवार यांची सून डॉक्टर मनीष यांची पत्नी अर्चना पुट्टेवार यांनी चालकाला पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येची सुपारी दिल्याची धक्कादायक बाब स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी अर्चना पुट्टेवार हिला अटक केलेली आहे. खबर महाराष्ट्राच्या न्यूजकरिता गडचिरोली.